नमस्कार. स्टे ऑर्डर उठवायची कशी हा अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांपैकी एक कायदेशीर प्रश्न आहे आणि विशेषतः ज्या लोकांचा दावा प्रलंबित असतो, ज्या लोकांना त्यांच्या विरोधात स्टे ऑर्डर मिळण्याची शक्यता असते आणि वाईटात वाईट म्हणजे ज्या लोकांविरोधात स्टे ऑर्डर मिळालेली असते अशा लोकांना या प्रश्नाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. आता स्टे ऑर्डर उठवायची कशी या प्रश्नावर थेट उडी मारण्याआधी स्टे ऑर्डरचे प्रकार काय हे आपण आधी समजून घेऊया आणि मग त्या अनुषंगाने प्रत्येक स्टे ऑर्डरच्या संदर्भात आपल्याला काय काय करता येईल, काय काय कायदेशीर पर्याय असतात याचा आपल्याला अभ्यास करता येईल. स्टे ऑर्डरचे सर्वसाधारणतः 2-3 महत्त्वाचे प्रकार आहेत. सगळ्यात पहिलं असतं ॲड इंटरिम स्टे ऑर्डर किंवा ॲड इंटरिम रिलीफ. याच्यामध्ये काय होतं तर वादी दावा दाखल करतो. वादीचा दावा पहिल्या दिवशी जेव्हा न्यायालयात पोचतो तेव्हा प्रतिवादीला समन्स काढून त्यांना समन्स मिळायच्या आधीच प्रतिवादींविरोधात स्टे मिळण्याचा अर्ज किंवा मागणी वादीकडनं केली जाते. वादीच्या एकंदर प्रकरणाची गुणवत्ता जर सिद्ध झाली तर न्यायालय 39(3) या तरतुदी अंतर्गत प्रतिवादीला समन्स मिळून ते हजर होण्यापूर्वीच त्यांच्या विरोधात स्टे ऑर्डर किंवा स्टेटस को ऑर्डर देत असते. दुसरा महत्त्वाचा प्रकार असतो तो म्हणजे इंटरिम स्टे ऑर्डर. आता जेव्हा एखादा दावा असतो तेव्हा त्या दाव्यामध्ये कायमच्या मनाई हुकुमाचा म्हणजे परमनंट स्टे ऑर्डरचा विचार केलेला असतो, त्याची मागणी केलेली असते. पण बरेचदा काय होतं की दाव्याची सुनावणी होऊन त्याचा निकाल यायला बराच कालावधी लागणार असतो. मग दरम्यानच्या कालावधीमध्ये जर ती दावा मिळकत आहे त्यामध्ये एकामागून एक जर तृतीय पक्षीय हक्क निर्माण होत गेले किंवा त्याचं स्वरूप बदललं, हस्तांतरण झालं तर त्यांनी दावा करण्याचा मूळ उद्देश विफल होतो किंवा त्या दाव्यामधली कायदेशीर क्लिष्टता वाढत जाते. हे टाळण्याकरता दाव्याचा अंतिम निकाल लागेपर्यंत स्टे ऑर्डर किंवा मनाई हुकुमाची मागणी करण्यात येते आणि तसा स्वतंत्र अर्ज वादीकडनं करण्यात येतो. आता जेव्हा ॲड इंटरिम म्हणजे पहिल्या प्रकारातला स्टे द्यायला न्यायालय नकार देतं त्याच्यानंतर हा दुसरा इंटरिम स्टे ॲप्लिकेशन सुनावणीला येतो. यामध्ये सर्वसाधारणतः प्रतिवादीला समन्स मिळून ते हजर झाले की कारवाई केली जाते. प्रत्येक प्रकरणाच्या गुणवत्तेनुसार यामध्ये थोडे थोडे बदल होत जातात. जर एखाद्या प्रकरणाची गुणवत्ता फारच चांगली असेल, त्यामध्ये स्टे देण्याची गरज आहे असं न्यायालयाचं मत असेल तर प्रतिवादी ज्या दिवशी हजर होतील त्या दिवशीच पुढच्या तारखेपर्यंत किंवा त्यांनी कैफियत दाखल करेपर्यंत अशा कालावधीकरता टेम्पररी स्टेटस को ऑर्डर करण्यात येते. पण स्टेटस को ऑर्डर ही पुढच्या तारखेपर्यंत किंवा त्यांनी कैफियत आणि जबाब दाखल करेपर्यंतच असते.
तात्पुरत्या मनाई हुकुमाच्या अर्जावरचा तो अंतिम आदेश नसतो, तो अंतरिमच असतो. आणि याच्यानंतर जेव्हा निशाणी 5 म्हणजे तात्पुरत्या मनाई हुकुमाच्या अर्जाची सुनावणी संपते तेव्हा त्याच्यावर निकाल येतो. म्हणजे दावा प्रलंबित असेपर्यंत एखाद्या दावा मिळकती संदर्भात प्रतिवादींवर स्टे आहे किंवा नाही किंवा त्याबाबत काय निकाल आहे ते आपल्याला या निशाणी 5 अर्ज किंवा इंटरिम स्टे ॲप्लिकेशनवरनं लक्षात घेता येऊ शकतं. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कायमचा मनाई हुकूम. कायमचा मनाई हुकूम हा दाव्याच्या अंतिम निकालाबरोबरच दिला जातो. जेव्हा दाव्याची सुनावणी संपते, सगळे साक्षी पुरावे वगैरे संपतात, युक्तिवाद संपतो आणि न्यायालय त्या दाव्याचा अंतिम निकाल देते, तेव्हाच तो दावा मंजूर करताना किंवा फेटाळताना त्या संदर्भात तात्पुरता मनाई हुकूम आहे किंवा नाही या संदर्भात सुद्धा स्पष्ट निकाल देण्यात येतो. म्हणजे हे आपण आत्ता जे स्टेचे प्रकार बघितले, ॲड इंटरिम, इंटरिम आणि परमनंट असे साधारणतः 3 प्रकार आहेत. आता पहिला प्रकार आहे ज्यात समजा तुम्ही प्रतिवादी असाल आणि तुम्ही हजर व्हायच्या आधीच जर ॲड इंटरिम स्टे मिळाला असेल तर तुम्ही हजर झाल्यावर लवकरात लवकर निशाणी 5 अर्ज जो आहे म्हणजे टेम्पररी स्टे ॲप्लिकेशनचा जो अर्ज आहे त्याची सुनावणी लवकरात लवकर करून त्याचा निकाल घेण्याकडे आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर ज्या न्यायालयाने ॲड इंटरिम स्टेमध्ये आपल्या विरोधात आदेश केलेले असतील, तुम्हाला समन्स मिळून त्याची माहिती मिळाल्यानंतर त्याच्या विरोधात वरच्या न्यायालयात तुम्ही अपील सुद्धा दाखल करू शकता. आणि या दोन्ही गोष्टी आपल्याला समांतरपणे एकत्रितपणे करणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला खालच्या न्यायालयात ज्यांनी टेम्पररी किंवा ॲड इंटरिम स्टे दिलेला आहे तिथे पण आपला जो प्रलंबित दावा आहे तोही चालवणं गरजेचं आहे आणि तो टेम्पररी स्टे जर पुढच्या तारखेपर्यंत किंवा असा पुढे पुढे जाऊ नये अशी आपली इच्छा असेल तर त्या न्यायालयात आणि त्याचबरोबर त्या न्यायालयाच्या वरच्या न्यायालयात सुद्धा आपण अपील करून तो स्टे उठवण्याचा प्रयत्न करू शकता. याच्यानंतरचा स्टे असतो तो म्हणजे तात्पुरता मनाई हुकूम, जो एक्झिबिट 5 किंवा निशाणी 5 अर्जानुसार करण्यात येतो. आता जेव्हा निशाणी 5चा अर्ज किंवा टेम्पररी स्टेचा अर्ज मंजूर होतो तेव्हा त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला जिल्हा न्यायालयात म्हणजे वरिष्ठ न्यायालयात दाद मागता येते. कोणताही अर्ज किंवा कोणताही बाकी अर्ज मंजूर करताना जो आदेश केला जातो त्याविरोधात अपील करायचा अधिकार प्रतिवादीकडे निश्चित असतो आणि त्या अधिकाराचा वापर करून त्या आदेशाविरोधात आपल्याला वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील दाखल करता येतं.
त्याला मिसलेनियस सिव्हिल अपील म्हणजे किरकोळ दिवाणी अपील असं म्हणतात, कारण ते अपील जे असतं ते फक्त अर्जावर झालेल्या आदेशाच्या विरोधात असतं, मूळ दाव्याच्या डिक्रीच्या किंवा निकालाच्या विरोधात नसतं. म्हणून त्याला सिव्हिल अपील न म्हणता मिसलेनियस सिव्हिल अपील असं म्हटलं जातं. तिसरा स्टेचा प्रकार तो म्हणजे कायमचा मनाई हुकूम, जो तुम्हाला दाव्याच्या निकालाबरोबर देण्यात येतो. आता ज्या अर्थी दाव्याचा निकाल लागलेला आहे त्या अर्थी आपल्याला त्याच्या विरोधात वरिष्ठ न्यायालयाकडे अपील करण्यावाचून कोणतेही गत्यंतर नाही. साहजिकच दाव्याच्या निकालाबरोबर जेव्हा अंतिम किंवा कायमचा मनाई हुकूम दिला जातो तेव्हा सुद्धा आपल्याला त्याच्या विरोधात अपीलच करायला लागतं. सर्वसाधारणतः या स्टेचे आपण जे प्रकार बघितले, विविध प्रकार बघितले आणि त्याच्या एकंदर ज्या तरतुदी बघितल्या त्या लक्षात घेता ॲड इंटरिम आणि तात्पुरता मनाई हुकूम याच्या विरोधात अपील करायचं किंवा नाही करायचं हे प्रत्येक प्रकरणाच्या अनुषंगाने बदलू शकतं. त्या बाबतीत असं ठोस काही सांगता येणार नाही. त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन आणि सल्ला घेऊ शकता. पण जेव्हा एखाद्या दाव्याच्या निकालाबरोबर कायमचा मनाई हुकूम तुमच्या विरोधात दिला गेला असेल तर त्याच्यात हे करू का ते किंवा हे करायचं का नाही असा विषयच नसतो. अंतिम निकाल आलेला असल्यामुळे त्याला जर आपल्याला विरोध करायचा असेल, तो आदेश आपल्या बाजूने हवा असेल किंवा त्या आदेशाला रद्द करून हवा असेल तर त्याच्या विरोधात अपील दाखल करण्यावाचून कोणतंही गत्यंतर नाही. म्हणून अंतिम निकाल आणि त्याबरोबर कायमचा मनाई हुकूम जेव्हा येतो तेव्हा विहित मुदतीत लवकरात लवकर अपील दाखल करणं हे अत्यंत गरजेचं आहे. या अंतिम निकालाप्रमाणेच मागचे आपण जे सगळे निकाल बघितले म्हणजे ॲड इंटरिम असेल किंवा निशाणी 5चा अर्ज असेल याच्या आदेशावर अपील करायची सुद्धा ठराविक मुदत आहे. आणि कोणत्याही बाबतीत तुम्ही जर मुदतीत अपील दाखल केलं नाही तर साहजिकपणे तुमचं थेट अपील दाखल करून घेतलं जात नाही किंवा करता येत नाही. मग त्याच्याकरता तुम्हाला पहिले विलंब माफीचा अर्ज करायला लागतो. तो विलंब माफीचा अर्ज मंजूर झाला तर तुमचं मूळ अपील सुनावणीला येतं. म्हणून जेव्हा तुमच्यावर किंवा तुमच्या विरोधात दिल्या गेलेल्या स्टे ऑर्डर विरोधात तुम्हाला कार्यवाही करायची असेल तेव्हा विहित मुदतीत आणि लवकरात लवकर ती कार्यवाही करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मागच्या महिन्यामध्ये मी 20 जानेवारीला पुण्याला आलो होतो आणि या महिन्यामध्ये सुद्धा 4 फेब्रुवारीला मी पुण्याच्या कार्यालयात येणार आहे. आपल्यापैकी ज्या लोकांना माझी पुण्यात भेट हवी असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क करावा आणि त्या संपर्क क्रमांकाद्वारे तुम्हाला पुढची सगळी माहिती निश्चितपणे पुरवण्यात येईल. आपल्याला यायचं असेल तर आपण अवश्य संपर्क करा, आपण निश्चितपणे भेटू. धन्यवाद.